काकू, आपलं नाव काय पूर्ण?
तुळसाबाई.
मोठ्यानं बोला.
तुळसाबाई.
तुळसाबाई सूर्या बंडगर.
सूर्याबा बंडगर.
गाव कुठलं?
रेवनाळ.
तालुका?
जत.
जिल्हा?
सांगली.
सांगली. बर, तुम्ही किती वर्ष झालं तुमचं नवऱ्या संगट लग्न किती वर्ष झाली?
आता तेवढा मला ते हां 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 माझं तो
खाली खाली मान करून बोला. हां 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 कि किती वर्ष झाले नांदायला तुमची हे अं, किती वर्ष झाले तुम्ही नांदायला आला होता इकडं? म्हणजे ब- बंडगरवाडी तुम्हाला दिलं.
हं.
माहेर कुठलं होतं तुमचं होतं?
रेवनाळ.
रेवनाळ.
हं.
बर, मग तुम्हाला भाऊ किती जण आहे ते?
तिघ.
काय काय भावाचे नावं?
कृष्णा.
हां.
शिवापा.
अजून?
सदा.
सदा.
हां.
तिघं भाऊ होय?
हां.
बर, तुमच्या मालकाचं नाव काय म्हटलं?
सूर्या बंडगर.
सूर्याबा बंडगर. मग तुमच्या वडिलाचं नाव काय?
बाबू वलकर.
बाबू ओलेकर.
वलकर.
बर, मग तुमच्या वडिलांनी इथं बंडगरवाडीत तुम्हाला दिलं तेव्हा काय म्हणून दिलं होतं?
हं.
काय काय जमीन बघितली का सर्व्हिसला होता?
जमीन सर्विस नाही, काय नाही, जमीन बघून दिलं.
जमीन बघून दिले होते. मग जमिनीत अं, बैल होते?
हं. होय.
मग लगीन जातो बैल होते का?
होय.
बर, किती एक होते, दोन होते?
दोन होती.
आणि खिल्लार गया हे?
दोन चार होत्या.
दोन चार गाया होत्या.
होय.
मग तुम्ही येळभर राखून येऊन तुमचा संसार करत होतो तुम्ही.
होय.
बर, आणि लग्न झाले.
हं.
मग अं, तुमच्या मालकाला किती न भाऊ होतं?
दोघं.
काय काय नाव?
बिरा, सदा.
हां, मग ते आहेत का आता?
नाही तर वारली आता.
दोन्ही वारले आता.
हां.
बर, मग लग्न झाल्यानंतर
हां.
मग अं, संसार तुमचा सूर्याबा बंडगर आणि तुमचा मग आनंदाने संसार चालला होता?
हं. होय.
चालला होता.
चालला.
आणि जावा जावा किती होत्या?
दोघी.
हां, दोघी जण.
दोघी. हां.
काय जावाचं नाव?
अनसा.
आणि?
जना.
जना.
हं.
ती दोघी आहेत का?
नाही द्या.
नाही द्या.
हं.
बर, आणि जमिनीत तुम्ही काय काय करत होता पहिलं?
आम्ही शेती तर आम्ही करायचं आपलं शेती, जोंधळं, ज्वारी, बाजरी.
मग मिळून होता तुम्ही सगळेजण त्या टायमाला?
होय. हां.
आणि किती होत होतं पहिलं ज्वारी?
ज्वारी व्हायची दहा पंधरा.
हां, दहा पंधरा पोते.
हां.
पण कशा पा होतं एवढं?
आम्ही कष्ट करतो म्हणून.
कष्ट करत होता म्हणून.
होय.
आणि दहा पंधरा पोते धान व्हायचं.
होय.
आणि बाजरी?
बाजरी ते पाच सहा व्हायची.
पाच सहा पोते होते.
हां.
मग अं, ते कशामुळे एवढं होत होतं? जमीन तर तेच आहे.
हां.
मग कशामुळे एवढं होत होतं एवढं?
आम्ही कष्ट लय करत होतो.
कष्ट.
हं.
आणि खिलार गायचं शान गान काट टाकून.
किराय. होय.
बर बर. आणि गाया किती होत्या खिल्लार गाया?
खिलार गाया चार होत्या.
चार गाया होत्या.
हं.
मग त्या शेण टाकून त्याचा जमिनीत चांगला खात होत होता.
होय.
आणि आता आता किती पोत दान होतंय पोत?
आता बी आता होत्या ते खरं, आता तेवढं ते- आता आता जास्त होते म्हणा.
हां, बर.
आता तेवढं कष्ट नाही, आता जरा डोकं चालतंय. आता फे- आता काय फवारणी आली, कुठं काम का आलं तमका आलं ते नव्हते.
हं, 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 हं.
आम्ही काय फवारणी नाही काय नाही.
हं, हं, हं.
आम्ही अं, साधा आम्ही हे सुद्धा मारत नव्हतो.
बर बर बर. हां.
आम्ही ती काय हिऱ्या सुद्धा मारत नव्हतो. आमच्या शेत खाना शेत खा शेतात खात घालून बैलगाडीने खात घालत होतो.
हां. बर, पहिलं बैलगाडीनं खात घालत होता.
हा. हो.
आणि अं, मग ते खात कशाचा होता मग?
मग मेंढरा जा ब आम्ही जना ब- शेती आमची ही आहे दड ब- गुराशांचा.
खिलार गायांचा खात होता.
हा आणि मेंढरं होती.
मेंढर किती होते तुमच्याकडे होते?
मेंढरं काय तर होती चाळीस पन्नास होती मेंढरं.
मग सदा आबा राखत होता.
हा, आबा आबा राखायचा, मेंढका राखायचा आमचा.
आणि बैलावर कोण होतं?
आमचा मालक.
तुमचा मालक बैलावर.
हो.
आणि बिरा बंडगर काय करत होता?
ती मेंढ राखत होता.
आणि सदाबी
सदा राखोचा गुर.
गुर राखत होता.
हा.
बर. आणि तुमचा मालक अ, बैलांचा व्यापार करत होता का?
व्यापार काय करत नव्हता का, आपल्या घरात शेती करायची.
शेती करायचं.
हं.
बैलांची शेती चांगली होत्या.
हो.
मग आता ट्रॅक्टर शेती चांगली होत्या का बैला शेती चांगली होत्या?
बैला शेती चांगली.
बैला शेती.
हं.
मग ते रानातनं बैल ही फिरले तर धान्य चांगले येत आहे.
होय.
पण आताच्या काळामध्ये आता किती धान्य तुमच्यात होत आहे?
आता किती होते आता ऊन ऊन आता आता होते आता आता कष्टावर आता एक पासा पासा होते त्यात.
मग आता माणसं जास्त वाढले, आता सगळं झालं. आता जवळ पहिले दहा पंधरा, आता वीस पोतर दान व्हायला पाहिजे होतं.
नाही होत.
का होत नाही मग?
नाही होत.
कशा होत नाही नेमकं? तुम्ही आता नांदायला किती वर्ष झाले येऊन तुम्हाला इथं?
नांदायला मग आम्हाला काय तर पन्नास साठ वर्ष होत आली ते.
पन्नास साठ वर्ष नांदा नांदायला आला.
हो होय होय.
मग आता मालक आहेत का?
नाही.
नाहीत. बर. आता मुलं किती तुम्हाला?
आता मुलं चार पोरी.
चार पोरे. काय नाव?
मालाबाई, शाला, तारा, इंदा, चार.
हां, एक, दोन, तीन, चार. पोरं किती तुम्हाला?
पोरं दोन.
काय काय नाव?
संभा, मायाप्पा.
आणि मायाप्पा. बर. आणि ही दोन पोरं होती.
हं.
म्हणजे संसार तुमचा बरा चालला.
होय.
मग चालत असताना जमिनीत एवढं खात हे टाकून दहा पंधरा, मग आता या अन्नाला चव आहे का पहिल्याच्या अन्नाला चव आहे?
ए पहिला आम्हाला लई चव होती. आम्ही नुसती साठ खुटं लावली होती.
हां हां
साठ खुटावर आम्ही वीस पंचवीस तीस वर्ष त्याच्यावर बाजार चालू.
हां. कुठं म्हणजे काय?
केळं.
केळ्या झाड लावली होती.
केळं झाड लावली होती.
बर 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 बर. हां हां.
आम्ही वीस पंचवीस वर्ष त्याच्यावर बाजार चालवला मालकानं आमच्या.
बर.
हां.
बाजार चालू केला.
हो.
आणि आंब्या झाडं होती का?
होती की.
अजून आहे का बघा?
हाय की, हाय की, हाय आता.
बर बर बर.
आणि तसंच मग ह्या आत्ताच्या अन्नात चव आहे का पहिल्या अन्नात? खरं खरं सांगायचं काकू.
खरं खरं सांगते, पहिले अन्नात चव आहे तेवढे आता चव काडी एवढी सुद्धा नाही.
मग कशा पाय चव नाही?
कशा पाय मी सारं हाबरीट निघालं.
हायब्रीड म्हणजे आता खात कशाचे टाकते तर अन्नात?
हा. आता काय कोंबडी टाक, कुठला काय खा टाकते ती.
हां,
आता कशाचा खात, आता जर्शीचा.
जर्शीचा खात.
हा.
मग ही खिल्लार गाई बरी आहे का जर्शी बरी आहे त्या?
केला रे.
खिल्लार चांगली, दारात
हम्म.
शोभान दिसायला, सकाळ सकाळ खिल्लार गाईचं तोंड बघायला चांगलं असतंय.
तोंड बघायला चांगलं असतं.
मग सगळ्या कामाला सुद्धा खिल्लार गाईचं.
या चांगलं.
मग खिल्लार गाईचं दूध ते खाल्लं का तुम्ही भरपूर?
होय. भरपूर.
मग जर्शीच का खात नाही मग?
नाही बाबा, आम्ही चहा सुद्धा करत नाही त्या.
चहा सुद्धा करत नाही, जर्शीच खायचं नाही.
नाही. नाही.
मग खिल्लार गाईच खाल्ल्यावर चांगलं आहे शरीराला, म्हणून तुम्ही आता वय किती तुमचं आता?
चांगलं आहे. आता पन्नास साठ वर आली गाठायला, पन्नास साठ आहे वरच अशी.
मग आता सध्या संसार तुम्ही किती वर्ष केला?
आता पन्नास साठ वर्ष आहे वर झालंच ना.
साठ.
हां.
मग आता तुमचं वय जवळजवळ सत्तरच्या आसपास असेल आहे.
असं. हम्म.
सत्तर वर्षाच्या आत तुमचं वय आहे.
हम्म.
मग एवढ्या तुमच्या वर्षाच्या आताची पिढी जगल का सत्तर वर्ष?
नाही जगत. जगत नाही.
कशामुळे जगत नाही ते नेमकं?
हाबरीट खाऊन.
हे आता जर आले हे हायब्रीड फवारणं मारणं, पहिले एरियाही होता का?
हां. नव्हता.
खात घालून गाया गुरांचं खात घालून बैलांचं काम करून चांगलं होत होतं.
होय.
बर, मग आताच्या अन्नाला तुमच्या मनाने चव नाही म्हणून तुमचं सडपातळ शरीर राहिलंय अजून.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला ऐकायला सगळं येतंय, दिसतंय सगळं व्यवस्थित, चालताय उठताय सगळं व्यवस्थित आहे.
होय. हां. सगळं आहे.
बर बर. आणि तुमच्या वाडीवर आता खिल्लार गाय किती आहे त्या?
आता काही नाही.
एक कोणाकडेच नाही.
हां.
पहिल्या गाया सगळ्याकडे होत्या.
होय.
आणि जास्तीत जास्त गाया कोणाकडे होत्या लय?
लय बांधा जायचं त्या.
भानदास बंडगर.
बंडगर. हम्म.
बर, मग किती गाय होत्या त्यांच्याकडे होत्या?
त्यांच्याकडे गया काय तर पाच सात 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 गाया होत्या.
गाय होत्या.
हा. आणि का ना आणि ग- बैल कशी सांगू का, नुसती ती प- पळायची बैल नसते का, शिर्तीची बैल, अशी बैल होती तिच्याकडे.
हां हां. शिर्तीची बैल बैल खोंड होती पहिले.
हा, कोंड बैल मोठा आणत होती.
हां. पण आता तुमच्या ह्या बंडगर वाडीवर काय खिल्लार गाया नाही म्हणताय आणि बैल, मग आता काय आले वाडीवर मग?
हम्म, नाही. नाही. आता भूत.
भूता आले सगळे, खरं आहे.
भूत आहे. हां.
भूतामुळे जमीन तर तीच आहे.
हां.
पहिलं तर म्हणतात तुम्ही दहा पंधरा वर्ष तुम्ही दाणं हे होत होतं, पण आता बी जमीन तेच आहे.
होय.
मग आता दाणं का होत नाहीत?
का होत्यात ही बघा काय आले आता.
त्यानं होत नाही.
हां.
मग ट्रॅक्टरनं बैल गेले, ट्रॅक्टरनं रान जर होत नाही.
रान सरळ होत नाही. हां.
आणि जसं बैलांना रान साळलं होत होतं ते आता होत नाही.
होत नाही. हं.
हे तुमचं स्पष्ट मत आहे.
होय.
आणि पहिल्या अन्नात आणि आता अन्नात फरक आहे, चवच नाही.
लय फरक. हं. चव नाही.
बाजरी भाकरी खाल्ली, जोंधळी भाकरी खाल्ली पहिले तर चांगली लागायची.
काय काय काय. होय.
आणि ग- खिल्लार गाईचं दूध खाल्ले का तुम्ही?
हिरवी. होय, खाल्ली.
आणि मेंढरांचं?
खाल्ली.
मग दुधात दूध कुठलं चांगलं?
दूध ओतून मेंढराज गईज.
मेंढराचं. गाईचं चांगलं प्युअर चवीला.
चवीला दूध गईज आणि शेरडाचं दूध चांगलं.
गाईचं. शेरडा दूध चांगलं.
हं.
मग शेरडा दूध कशा पाय चांगलं आहे?
सारा काटाना कुठा खाते ते, ते बारा जिंच खाते ती.
हां.
हां.
आणि खिल्लारचं दूध जर जर खाल्लं आणि मेंढराचं खाल्लं, माणसाला रोगराई येतो का?
हां. हां. नाही येत.
आणि आता जर जर हे असं जर्शी दूध खाऊन हे दुखतंय ते दुखतंय, पोकाळ नुसता वासा होतोय.
हं, पोका.
आता तुमचे सडपातळ उंची आहे, सडपातळ हे आहे.
हं.
मग हे असं पहिलं तुम्ही अन्न चांगलं खाल्ल्यामुळं तुम्हाला हे आता शरीर चांगलं आहे.
अजून टिकून चांगलं आहे अजून आमचं, घटमुट आहे अजून.
हां. आणि आत्ताची पिढी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले पाक बाद झाले सगळे.
बाद झाली.
हे आता या अन्न पाण्यामध्ये झाले.
आता हे अनमाळ चांगलंच नाही.
चांगलंच नाही अन्न पाणी आता.
आता काल परवा माझी आज मी आल्यावर झिजा जलमली आमची झिजा, तर तिला चारायला झाले.
हां. बर बर बर.
मी कट कट जाऊन आता मी दहा शेरड राखून येते इळभर.
येळभर आता सध्या सत्तर वर्ष झाले तरी पण मळ्यातनं येतात फिरून.
हा, आद्या सध्या. हा, मी शेरड राखून येते इळभर. हो, येत आहे ना शेरड राखून इळभर, दहा शेरड राखत्या आता.
हां. बर, येळभर. म्हणून आज मग शरीर चांगलं आहे.
हां.
आणि आता जे घरात बसून जे राहतोय ते शरीर बाद होतंय.
बरं.
खाल्लं पिल्लं फिरलं तर चांगलं होतंय.
हं.
बर बर. आणि एक मेंढरं किती हो तुमच्याकडे होती?
मला मेंढरं काय वाटून लई आली नव्हती, समायक होती एका जागी होती तवा तवा चाळीसभर मेंढरं होतं.
कोण राखत होतं?
तात्या राखत होता.
सूर्या ही बिरुता त्या.
हां.
आणि सदाबा काय करत होता?
गुर राखत होता.
गोर राखत होता.
हं.
म्हणजे तुमचा मेळ होता चांगला.
होय होय.
आणि वर मग तुमच्या वाडीवर कारभार कोण होतं?
मालक माझा.
अख्ख्या वाडीचा कारभार कोण होता?
अख्ख्या वाडीचा राम तात्या.
हां. रामतात्या बंडगर.
राम बंडगर.
आणि दुसरा?
दुसरा सुका बंडगर.
दोघंजण कारभार होता.
हां.
मग त्यांच्या आईचं नाव काय?
त्यांच्या आईचं नाव बाबा तेवढं काय लक्षात.
सुखाच्या आईचं नाव काय?
सुखाच्या आईचं नाव सोना बंडगर.
सोना बंडगर होते.
हं.
ही दोन तीन माणसं चांगले आपल्यातनं गेले.
हं. गेली.
<clears throat> मग पहिल्या तर आपल्या वाडीवर अं, मानपान होतं जास्त का आता मानपान आहे सगळ्याला?
आता मानपान गेला, सारं गेला, सोनाच्या मागं सारं गेलं बघ.
हम्म, हम्म, हम्म.
हं. सोनाच्या मागं सारं गेलं.
सारं गेलं सगळं.
हं, हं.
आणि जाणती माणसं, कळती माणसं, म्हणजे माणसं जुनी गेले.
गेली.
गेले सगळे पाक.
मग आता वाडीवर कुठला कार्यक्रम म्हणा, कुठलं काय करायचं म्हणल्यावर मेळा जाणं करते ते का?
नाही नाही, आता मेळ चुकला सारा.
मग तुमचा कुळस्वामी कुठला म्हणायचा आता?
बोल डिंग.
भोजलिंग.
हं.
आणि प्रत्येक किती वर्षांनी ते वालू करते ते?
तीन वर्षां चौथ्यात करायचा.
तीन वर्षांनी चौथ्यात करते ते.
हां हां.
मग ही वालू का करते का तुमच्या मालकानं तुम्हाला सांगितलं असेल?
सांगायला काय आम्हाला, आमचा कुळस्वामी आम्हाला करावं लागते ते देव.
बर. आणि तुमचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव आमचं तकडलं भोजलिंगाकडलं वर कुठं.
वरकुडचं. बर. मग वरकुटनं तुम्ही खरं खरं सांगायचं बरं का काकू.
हं, हं,
मग तुम्हाला तुमच्या मालकानं सांगितलं असेल, आता सासऱ्यानं सांगितलं असेल.
हं.
सासऱ्याचं नाव काय तुमच्या?
त्यांचा पा.
त्यांचा बा बंडगर.
हां
हे तर मुद्दा मेन मुद्दा आहे बरं का ह्या सुद्धा.
हां हां
तुमचं गाव मूळ गाव म्हणताय वरकुट.
हां.
मग वरकुटमधनं कोण आलं सांगितलं असेल तुमच्या मालकाने?
होय होय.
कोण आलं, काय त्यांचं नाव?
त्यांचं नाव भोजूबाबाच आहे.
भोजूबाबा.
हं.
मग नवरा बायको आला का एकटाच आला?
आता तेवढे आम्हाला काय खोल पाणी माहीत नाही, बरं भोजलिंग भोजलिंग होता म्हणून एक जण एक जण आलाय म्हणून त्यातला.
मग एक मग ते काय एक काय मेंढरं घेऊन आला का असं कसं कसं आलं ते
काय तेवढे तेवढे काय आपण लय नाही नाही.
सांगितलं मालकानं?
भोजलिंग एक एक माणूस त्यातला आपला एक माणूस त्यातला आलाय म्हणून भोजलिंगापासून.
हा, म्हणजे आपलं मूळ गाव आपलं वरकुट आणि भोजलिंग आपला कुळस्वामी.
भोजलिंग वरकुट कुळस्वामी
हे तर तुम्ही इथं नांदा आल्यापासून तुम्हाला माहीत झालं, बरोबर का?
माहीत आहे. होय.
मग भोजलिंग ही इथं आला रेवनाळला, शेळ्या मेंढ्या घेऊन आला.
हं, हं.
आल्यानंतर मग पहिला आटपाडीत आला असेल,
नाही कुठं आला ते आता तेवढं काय आपल्याला माहीत नाही, पण आ तकंड आला आहे.
जुनूने शेगाव करत रेवनाळला एक तर तळं आलं इथं.
हं, हं.
मग तुम्ही नांदा आल्यावर ते तळं होत होतं का तुमचं ते तळं वरचं?
नाही नाही.
मग बांध हे तुमच्या काळात गाठला कावा गाठला ते
आता गाठला तर
नांदा आल्यावर?
नांदा आल्यावर आता आमची माझी शाली जन्मल्यावर गाठला.
त्याला किती वर्ष झाले?
शाली आता पन्नास साठ होत आली ती, पन्नास बरोबर होत आली.
पन्नास झाले, बरोबर आहे.
हां हां हां.
मग त्या टायमाला आपल्या वाडीवर किती होत्या मेंढ्या, किती होत्या, किती खांड होतं मेंढरांचं?
मेंढरांचा संपा नाना होता.
हां.
हां.
हं, हं, हं.
आणि आमचा बेरा बंडवर होता, हे दोघं तर माहिती आहे.
बर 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 बर.
आणि मग पुन्हा पुन्हा भीमाजी होती, पांडा बंडगर पांडा.
म्हणजे संपा बंडगर, पांडा बंडगर मेंढ्या होत्या दोन.
हं, पांडा बंडगर होते की. दोन का मेंढर पकड होती, भीमा राखत होता.
भीमाजी भीमाजी मेंढ्या होत्या, अजून संपा बंडगर मेंढ्या होत्या, सदाबाजी मेंढ्या होत्या, अजून वाडू कोणाच्या तातो बंडगर नव्हत्या,
हं, हं, हं. हां, एवढेच आहे एवढेच आहे. तातो बंडगर नव्हते मेंढर.
त्यांनी राखली नाही ती बघा.
नाही ते माझ्या काळाच्या आधी आधी राखली असते ती, पण तिने मी आल्यानंतर त्यांच्यात मेंढर नव्हती.
हम्म. नाही.
नाही.
बर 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 बर.
हां
मी राखले नाही मेंढर.
हा.
मी राखले मेंढर.
बरं बरं.
खरं होते.
आता म, तुमचं नाव काय?
हे बाबा, मला नाही येत ना.
हां, बरं बरं, सांग. हां.
हं, सांग सांग सांग.
हम्म, हम्म, हम्म.
हां, बरं बरं बरं.
येत नाही मला बाबा काय सांगा येत.
हां, बरं बरं.
काय झालं सांगायला अवघड आहे.
म्हणजे आपल्या वाडीवर जवळजवळ चार पाच खांड होते.
होते.
आम्ही आल्यावर मेंढर होती बघा.
हां.
मग ह्यांचं मत बरोबर आहे.
हां.
जेव्हा हे नांदाय जेव्हा आले तेव्हा मेंढ्या होत्या.
हां. होत्या. होत्या.
मग मेंढराचा आणि खिल्लार गायाचा खात घातल्यानंतर पिकत होतं खातामुळं.
पिकत होत. हां.
आणि आत्ताच्या जर्शीच्या खातामुळं का पिकत नाही, कशा पिकत नाही?
पिकत नाही. तेवढा खात प्युअर नाही.
हां, जर्शीचं खात प्युअर नाही.
हां.
बरोबर बरोबर.
हां.
प्युअर असता खात तर म्हणजे पिकतंय.
पिकतं या.
मी जर्शी आली कुठं नाही?
आता कुठनं आल्या?
आपल्या देशातली जर्शी आहे का?
आ- नाही ते देशात.
ही जर्शी अमेरिका जर्शी आहे.
देशात ना. हां.
जर्शीनं काय होतंय, जर्शीच्या शाण्यात राहिलं त्याच्या वासान म्हणा माणूस आजारी पडतो, जर्शी आजारी पडत्या.
हं, हं.
पण खिल्लार गायला काय कायच होत नाही.
तिला कायच होत नाही. नाही.
उन्हात पावसात बांधले तरी काय टाकलं आणि मेंढरा सुद्धा उन्हात हिंडलं तरी बी काय होत नाही.
काय सुद्धा होत नाही तिला. हां. काय होत. हं,
मग हे हे जर खात मोतभर टाकला रानात मग धान्य चांगलं पिकतंय.
हं. पिकते. हां.
बरं, हे तुमचं मत आहे.
हं,
मग ही शेळ्या मेंढ्या घेऊन भोजोबा इकडे रेवणाळा आला, बरोबर आहे?
हं, हं.
मग भोजोबाला मुलं किती झाली?
बोलायला कोण मग त्यांचा प हे आणि ग हे तातोबांना हे कोण कोण असं जर नेवरती.
नेवर्ती. नेवर्तीला भाव किती होतं
तेवढं काय मला तर काय एवढी खोली माहिती तिघं गाता.
तेव्हा? नेवर्ती तुम्हाला नेवर्ती बंडगर होता का?
हो. हे आम्ही रामतात्याचा बाण होता, तुझा तुझ्या बा आज्याचा बाण होता.
नेवरती बंडगर नव्हता.
हां हां.
भांदास ते होता.
होता ते. हं,
भांदास बघितलाय आणि एक रामहरी बघितलाय.
हं, हं. आणि ग आप्पा म्हातार बघितलं या. आप्पा बंडकर.
आप्पा आप्पा बंडगर.
हां, दादा दादाचा आजा.
आणि ते शिवाप्पा काय ते
हां, शिवाबा ती त्याचा बा त्याचा बाप बघितला आहे र.
बा बघितलाय.
हं, हं,
बर बर बर. म्हणजे अं, <clears throat> वरकुड गाव तुम्ही तर नांदायला आला.
हं, हं,
नांदा आल्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुमच्या तुमच्या इशारा जेवढं होत होतं दहा पंधरा पोती दाणं आता होत नाही.
हं, हं. नाही होत.
म्हणजे काळ बदलला, ट्रॅक्टरने केल्यामुळे काळ बदलला.
हं, काळ बदल. काळ बदल. बदल. मेंढक्याला ये जाय तर मला दहा झाल्याशिवाय राहत नव्हती.
मग तुमच्यात अं, नांदायला येऊन तुमची मुलं झाल्यानंतर अं, वायली झाला कसं कसं?
हं, मुलं झाल्यावर.
मुलं झाल्यानंतर, सहा मुलं झाल्यानंतर वायली झाला.
सहा मुलं नाही, चार मुलं झाल्यावर, पुरी झाल्यावर मला वाया गेले.
पोरी झाल्यानंतर मग ते निसं तुमच्या रानात झालं.
हां. हां.
पण इसं झाल्यानंतर किती दाणं होत होतो?
मला मला लय लय खचून दोन पोती व्हायची.
हम्म. वायली झाल्यावर मग
हां. आमची काय खात नाही होत नाही, जनावर नाही ती गेली.
प्रत्येक सगळं गेलं.
गेलं.
हां, मग नंतर हळूहळू काय तर बैल तुमची हो व्हायला वाढलं.
बैल झाल्यावर आणि आणि वाढलं वाढलं.
आणि मेंढर त्या तिकडे कोणी घेतली मेंढरं?
मेंढर घेतली मेंढकी यानं. मला आली दहा, मी इकली, माझी लगीन केलं, पुरी लगीन केलं थोरल्या.
हां. पोरींचं ते मेंढरा जीवावर.
हां.
मग मेंढरा जीवावर तुमचं काय तर काम झालंय.
झालं.
झालंय.
झाली.
बर बर.
हं.
मग आता वाढूर काय मेंढ्या आहेत का?
आता मेंढ्या आहे ते जगूया दोन आहे द्या आणि संपना नाही तर एक हाय राव आहे.
हां. हां. मग एक दोन एक दोन हाय म्हणायचं.
हाय हाय.
मग ती मेंढरं का बरं राखवायची, कशा बरं राखायची असते ते?
मेंढ मेंढरं कशा बाहेर राखाय, तिच्यात लक्ष्मी आहे.
बरोबर आहे, एकदम पद पद्धतशीर बोलला तुम्ही.
तिच्या पायात, हां, तिच्या पायात लक्ष्मी आहे.
हां हां. मेंढ्याच्या.
हां.
हां, म्हणजे आपला पहिला भोजोबा येताना वरकूड बसताना मेंढ्याचा दोन अडीचशे खांड घेऊन इकडं आला होता.
हं, हं, हं,
आल्यानंतर त्या तळा पाणी पाजून इकडली पहिले जे जमीन त्याने घेतली, वड्याची आडिल्ली.
हं, हं, हं.
मेंढराच्या जीवावरच झाले सगळं ना.
हां, मेंढरा जीवावर.
हां.
हं,
मग मेंढ्या का राखायच्या? साधू संतांनी मेंढ्या राखल्या त्या, बाळूमामा मेंढ्या राखल्या त्या, माळिंगराय मेंढ्या राखल्या त्या, आणि माकूबाईन राखले त्या का?
हं. होय. होय, राखली की.
किल्लार गाया राखल्या त्या.
राखले.
म्हणजे देवाधर्मान जर्शी का राखले नाही त्या?
हं. जर्शी नाही.
बर बर बर. आणि आता सध्या झालं तुमचं बरोबर आहे, लग्न झालं, संसार केला, सगळं झालं, व्यवस्थित झालं.
हं, हं, हं.
आता आता जमीन कोण करतंय तुमची?
माझी जमीन आता पार पोरं करते.
पोरांचं सगळ्या नावावर करून दिलं सगळं.
हां.
आता मग पोरासंगट हाय व्यवस्थित.
हां.
बर बर बर. चालते, एकदा आपलं पूर्ण नाव सांगा एकदा बघू.
तुळसाबाई.
हां, सूर्य, हां, बंडगर, गाव थोडं आणि तालुका जत, जिल्हा सांगली.
सुऱ्याप्पा बंडगर. रेवनाळ. जत. हां.
आपल्या या तुळसा काकून आपल्या या यूट्यूब चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हं.